विजय रामचंद्र नेटके यांचे Dysp कार्यालयासमोर आमरण उपोषण. मातंग समाजाचे धडाडीचे नेते, क्रांतिकारी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष गणेशभाऊ भोसले यांनी तीव्र शब्दात सदर घटनेचा निषेध केला. आरोपिताला कायदेशीर अटक करण्याची मागणी केली आहे. दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी अतिक्रमणाच्या कारणावरून ग्रामपंचायत कोंडबावीमध्ये विजय नेटके यांना बेदम मारहाण करण्यात आली होती. या संदर्भात त्यांनी अकलूज पोलीस स्टेशन इथं ॲट्रॉसिटी आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु यामध्ये पोलिसांनी सदर आरोपींना अटक न केल्याने व सदर त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई न केल्याने पुन्हा त्यांनी दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या दरम्यान त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने व केस माघारी घेण्यासाठी एकूण तेरा लोकांनी बेदम मारहाण करण्यात आली. त्यामध्ये त्यांचा जीव वाचला. विजय रामचंद्र नेटके हे मातंग समाजातील व्यक्ती असून दोन हजार सतरापासून अतिक्रमण संदर्भात कायदेशीर सनदशीर मार्गाने ते कोर्टामध्ये लढत आहेत. याच आरोपींनी हे ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आहेत. नेटके यांचा मालकी हक्काचा असणारा असेसमेंट उतारा या ठिकाणी नेटके यांना बेकायदेशीररित्या कोणतीही नोटीस न देता त्या ठिकाणी ग्रामपंचायत मालक असे मालकी सदरामध्ये नाव नोंद करण्यात आले होते. या संदर्भात माननीय न्यायालयाने यांना ग्रामपंचायत स्तरावरती या विषयांसंदर्भात विशेष ग्रामसभा घेऊन आपण या विषयाचा तोडगा काढण्यात यावा या अनुषंगाने नेटके यांना ग्रामपंचायतमध्ये बोलवून बेदम मारहाण करण्यात आली होती. सदर सार्वजनिक ठिकाणी अद्यापर्यंत दलितांवरती अन्याय अत्याचाराचे सत्र चालूच आहे. सदरच्या दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे सराईत गुन्हेगार पार्श्वभूमीचे आहेत व त्यांचे व त्यांच्या नातेवाईकांचे प्रशासनामध्ये बऱ्याचपैकी दोन नंबर धंदे चालू असल्याने लागेबंद आहेत. विजय नेटके हे Dysp कार्यालय अकलूज यांच्या पायऱ्या झिजवत आहेत, परंतु सदर कार्यालयाने यांची दखल न घेतल्याने शेवटी त्यांनी संविधानिक मार्गाने यांचं आमरण उपोषण चालू केलं आहे. यावेळेस उपस्थित राज्य उपाध्यक्ष विजयकुमार कदम महोदय, महादेव कोळी, क्रांती सेवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक आबा लावंड, सोलापूर जिल्हा अध्यक्ष दीपक भाऊ साठे, माळशिरस तालुका संघटक संतोष महाराज ऐवळे, माळशिरस तालुका सहसचिव किरणभाऊ तुपसुंदर, माळशिरस शहराचे मार्गदर्शक मच्छिंद्र नाना मिसाळ, सागर नेटके, आबा वाघमारे, महादेव मदने, हनुमंत खरात, राजेंद्र जाधव, सतीश जाधव, गणेश घाडगे, महादेव भाऊ मिसाळ, चिरंजीव पाटील आदी समाजबांधव उपस्थित होते.
आज मातंग समाजाचे विजय नेटके, राहणार कोंडबावी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, हे आजपासून Dysp कार्यालय अकलूज यांच्यासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. एक समाज बांधव म्हणून आम्ही यांच्या उपोषणाला उपस्थिती लावण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहे.
विजय नेटके यांच्यावर जो अन्याय झालेला आहे, जे अतिक्रमणाचा विषय मोजे कोंडबावी तालुका माळशिरस या ठिकाणी अतिक्रमण काढा म्हणून यांना ग्रामपंचायतमध्ये बेदम अशी सार्वजनिक ठिकाणी मारहाण करण्यात आली. त्यामध्ये बऱ्याच आरोपींवरती ॲट्रॉसिटी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु आरोपी हे धनदांडगे असल्याने, त्यांच्यावरती राजकीय वर्दस्त असल्याने आरोपी हे मोकाट आहेत. परंतु आरोपी कायद्याला न जुमानता त्यांनी पुन्हा सव्वीस जूनला पुन्हा नेटके यांच्यावरती त्यांच्या राहत्या घरी त्यांच्यावर त्यांना मारण्याच्या उद्देशाने व पूर्वीची केस माघारी घ्या या उद्देशाने त्यांच्यावरती हल्ला चढवला. त्यामध्ये पुन्हा त्यांच्यावरती दुसरी ॲट्रॉसिटी दाखल करण्यात आली. या संदर्भात आम्ही यापूर्वी देखील डीवायएसपी साहेबांना भेटलो, परंतु डीवायएसपी साहेब म्हणले त्यांना अटक करू, असं करू, नोटीस देऊ. आता नोटीस द्यायला ते काय जावाय नाहीयेत, त्यांनी गुन्हा केलाय, एका दलित बांधवांवरती, एका मातंग समाजाच्या व्यक्तीला त्यांनी हल्ला केलेला आहे. पूर्ण महाराष्ट्राभर या मातंग समाजाच्या व्यक्तींवरती हल्ले होत आहेत आणि या धनदांडगे यांच्या वर्चस्वासाठी या विजय नेटके सारख्या मातंग समाजाच्या एका भूमिहीन शेतमजुराला मारहाण करण्यात आलेली आहे आणि यांच्यावरती कोण राजकीय वर्दस्त आहे त्याचा देखील शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. पोलिसांना वारंवार आम्हाला विनंत्या कराव्या लागतायत, आम्हाला सांगावं लागतंय याला धरा, त्याला अटक करा, कायद्याने अटक करा, गुन्हा दाखल झालाय. ग्रामपंचायतची ग्रामसभा घेतली होती, त्या ग्रामसभेमध्ये ती ग्रामसभेमध्ये यांना बोलवून मारहाण करण्यात आली. अतिक्रमण काय यांनी कुणाच्या घरच्या बंगल्यावर केलं नव्हतं, सरकारी जागेवर यांचं अतिक्रमण आहे. जो सरकारी जमीन हे तो सगळ्या मागासवर्गीय लोकांची आहे, त्या सगळ्या जमिनीवर या मागासवर्गीय लोकांचा हक्क आहे आणि या धनदांडग्यांनी त्यांना बेदम मारहाण केलेली आहे, त्यांच्या जीविताला धोका आहे. आणि जे गावातील काही सामाजिक कार्यकर्ते, काही गावातील इतर लोक त्यांना मदत करतायत, त्यांच्यावर देखील हे लोक वेगळ्या पद्धतीने त्यांच्यावर अफवा सोडत आहेत. परंतु जो व्यक्ती माझ्या मातंग समाजाच्या मागे उभा राहील त्याच्यासाठी या मातंग समाज सगळा उभा राहील. आणि जर जोपर्यंत आरोपी अटक होणार नाहीत तोपर्यंत इथलं आमरण उपोषण हे विजय नेटके सोडणार नाहीत असं त्यांचं मत आहे. आणि सगळा मातंग समाज, आमची क्रांतिकारी संघर्ष सेना त्यांच्या सोबत आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत इथलं आमरण उपोषण सुटणार नाही. यांनी किती जरी राजकीय ताकद लावली तर पाहत राहू, तुम्हाला संविधानाची ताकद दावू. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.